हा बघा, मी सिक्रेट मसाला बनवला आहे. या मसाल्यासाठी मी माझ्याकडे जे घरात खडे मसाले उपलब्ध होते त्या खड्या मसाल्यापासून बनवला आहे. तुम्ही पण असा बनवा आणि हा मसाला वापरल्यावर याला कोणत्याही खोबऱ्याच्या वाटण्याची गरज भासत नाही आणि जेवण पण आपलं झटपट होतं, आपला वेळ पण वाचतो. चला तर मी तुम्हाला याची रेसिपी दाखवते. नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज मी तुम्हाला सिक्रेट मसाला करून दाखवणार आहे. हा मसाला तुम्ही कोणत्या पण कडधान्याच्या भाजीला, मसाल्याच्या भाजीला घालू शकता आणि त्याची चव खूप अप्रतिम लागते. तर त्याच्यात तुम्हाला मी रेसिपी शेअर करते. हे बघा, इथे मी धने घेतले आहेत आणि हे सगळं ह्या चमच्याने मी मोजून घेतले आहेत. धने घेतले 4 चमचे भरून, 2 चमचे चणा डाळ घेतली आहे, 1 चमचा तूर डाळ घेतली आहे, 2 चमचे जिरं घेतले आहे, 1 चमचा बडीशेप घेतली आहे आणि हा 1 चमचा मी तांदूळ घेतला आहे. इथे कढीपत्त्याची पानं आणि इथे खडा हिंग घेतला आहे मी. इथे मिरी घेतली आहे 1 चमचा, 4-5 हे घेतले, लवंग घेतल्या, 2 मसाला, 1 मसाला मिरची घेतली आहे, 2 हिरवी मिरची घेतली आहे, एक छोटासा दालचिनीचा तुकडा घेतला आहे. म्हणजे आपल्या जे घरात साहित्य असतं ना, त्या साहित्यापासून, उपलब्ध साहित्यापासून मी सिक्रेट मसाला बनवणार आहे. आणि ते बेडगी मिरची घेतली आहे, एवढं साहित्य घेतलं आहे. आता ही बेडगी मिरची आहे ना, पहिले भाजून घ्यायची, त्याला भाजून घ्यायची आणि खूप छान कुरकुरीत करायची. हे बघा, छान कुरकुरीत करायची, करपवायची नाही मिरची, आणि मिक्सरमध्ये बारीक झाली पाहिजे चांगली. आणि तुम्ही हा मसाला वापरल्यावर ना तुम्हाला कोणत्याही वाटण्याची गरज नाही आहे. हे बघा, आता इथे मी छानपैकी भाजून घेते. हे भाजून झाल्यावर मी काढून घेते आणि थंड करत ठेवते, तोपर्यंत थंड होईल. हे बघा, मी धणे भाजून घेते. धणे, जिरं एकदम खरपूस नाही भाजायचं, हलकं हलकं भाजायचं. जिरं आणि बडीशेप. आणि इथून काय तुमच्या गावामध्ये तुमच्याकडे काय गरम मसाले असतील ना, ते घातला तरी चालेल. आता हे घरात माझ्याकडे एवढेच गरम मसाले शिल्लक होते, त्याच्यापासून मी बनवते. अजून काय असतील ना गरम मसाले, ते घातला तरी चालेल.
चांगले खरपूस भाजून घ्यायचे. आता मी हे काढून घेते. हे बघा, मिरी, लवंग आणि मसाला वेलची हे एकत्र भाजून घ्यायचं. असं तेल टाकायचं. हे बघा, तोडून टाकायचं, म्हणजे चांगलं भाजलं जाईल. ही मसाला वेलची, हिरवी वेलची, हे थोडं थोडं परतून घ्यायचं. त्याच्या साधारण भाजलं की मिरी आणि लवंग टाकायची. हे सर्व एकत्र भाजून घ्यायचे. हे बघा, हे टाकायचं त्याच्यात तेजपत्ता. आता मी ना पहिलं हे काढून घेते ना, ते भात तेलात टाकलंय ना उडायला सुरुवात होणार. हे बघा, हे उडतं. त्या तेलात पहिला मी हिंग टाकते. हे हिंग तेलात भाजला की चांगला खुसखुशीत होतो, भाजतो चांगला. हे बघा, चांगला फुललाय. तेजपत्ता पण भाजलाय, काढून घेते. आता कढीपत्ता घालते. तुम्ही यात कस्तुरी मेथी घातलात ना तरी चालेल, किंवा मेथीचे दाणे ते घातलात तरी चालेल. तरी पण त्याची टेस्ट चांगली येते. ते काढून घेते. हे बघा, आता हे सर्व एकत्र टाकणार आहे. डाळ, दोन्ही डाळ आणि तांदूळ एकत्र टाकायचे.
आणि ते तेल घालणार आहे. हे बघा, हे तेलात खरपूस भाजून घ्यायचे, चांगले फुलवायचे. ते भाजून घेते. बघा, भाजून झाले ते काढून घेते. हे काढून घेते आता. ही बघा, मी पहिली मेथी घेतली नव्हती, पण आता मी इथे मेथी पण ॲड करते. ही मेथी भाजून घेते. जास्त भाजायची नाही मेथी, जरा जरा हलकी हलकी गरम करायची. मेथी जास्त नाही घ्यायची, पाव चमच्यापेक्षा पण कमी घ्यायची, नाही तर कडू लागेल मसाला. पण कसं त्याला टेस्ट पण येईल आणि आरोग्यासाठी पण मेथी चांगली असते.
इथे कस्तुरी मेथी पण घेतली आहे, हलकी हलकी भाजून घ्यायची.
करताना व्यवस्थित होईल. मी हे काढून घेते. मी पहिले सुरुवातीला साहित्य घेताना मेथी घ्यायला मी विसरलेली, नंतर लक्ष झालं भाजता भाजता मी हे नाही घेतलंय म्हणून. हे बघा, आणि हे मिरच्या आहेत ना, अशा मिरच्याचे देठं काढून घ्यायचे, तिचे देठ काढायचे. हा मसाला आप 4-5 महिने आरामात टिकतो फ्रीजमध्ये ठेवला तर, कारण फ्रीजच्या बाहेर ठेवला तर जास्त वेळ टिकणार नाही. मग काय करायचं, जास्त वेळ टिकवायचं असेल तर तेलामध्ये भाजायचं नाही, सुकं सुकं भाजायचं सगळं, तेलाचा वापर नाही करायचा, मग तो चांगला टिकेल. आता मी तेलामध्ये भाजला आहे ना, म्हणून मी हा मसाला फ्रीजमध्ये ठेवणार आहे. ते देठ काढून घेते आणि थंड करणार आणि मग वाटणार. हा बघा, माझा मसाला करून झालेला आहे. आणि हा मसाला ना कडधान्याच्या भाजीला किंवा मसाल्याच्या कोणत्या पण भाजीला घाला, याला खोबऱ्याचं वाटण घालायची गरज नाही आहे. आणि हा मी केलेला मसाला तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच वेगवेगळ्या रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन येत राहीन. प्लीज मला सपोर्ट करा, मला तुमचा सपोर्ट खूप कमी पडतोय. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.